वसमत येथील अतिशय प्रसिद्ध असलेले डॉक्टर मारुती कॅतमवार यांचा वाढदिवस विविध स्तरातून मोठ्या उत्साहात नागरिकांतर्फे साजरा करण्यात आला.
वाढदिवस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या समितीने माझा सत्कार आयोजित केला वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल मी सर्व समितीचे आभार मानतो. आणि या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना, तसंच अगोदर म्हस्के सरांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो, तसेच सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि नवीन वर्षामध्ये तुम्ही कोणताही संकल्प करा, तो नक्कीच पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला वाटत असेल शंका, तर माझं असं मत आहे की नक्कीच तुमचा संकल्प पूर्ण होईल. फक्त तुम्ही विचार करा आणि पॉझिटिव्ह विचार करा. हेच नवीन वर्षाचं आणि माझ्या वाढदिवसानिमित्त मी सर्वांना सांगतो आणि माझा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तिन्ही गुणांचा संगम असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर कॅतमवार साहेब. सामाजिक राजकीय क्षेत्रात या परिसरात फार मोठं योगदान असलेले एक व्यक्तिमत्व, ज्यांचा आपण आज वाढदिवस साजरा करत आहोत. खऱ्या अर्थानं सामाजिक जीवन कसं जगावं याची प्रेरणा ज्यांच्याकडून आम्हाला मिळते, अशा कॅतमवार साहेबांना मी वाढदिवसानिमित्त लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो. सुख, आरोग्य आणि धनसंपन्न आयुष्य त्यांना मिळो अशा प्रकारची मंगलकामना, प्रार्थना व्यक्त करतो.